काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांच्या विरोधात नागपूरच्या गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये भाजपकडून तक्रार देण्यात आली असून लोंढे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जात आहे अतुल लोंढे आणि प्रशांत कोरटकर प्रकरणात त्याला मदत करणारा प्रशिक मुख्यमंत्री यांच्या कार्यालयात काम करणारा व्यक्ती आहे का याचा खुलासा करावा वक्तव्य केलं होतं अतुल लोंढे करत असतात असं म्हणत आमदार प्रवीण दटके शहर अध्यक्ष वंटी कुकडे यांच्या नेतृत्वात गणेशपेठ पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दाखल करण्यात आली यावेळी मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्ते उपस्थित होते गरव ओरकत होते आणि खोटा प्रचार माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या विरोधात एकदम खोटा प्रचार करत होते खोटा बदनामीकारक मजबूर मजकूर ते देत होते मग त्यांचं ट्विटर हँडल बघितलं त्या ट्विटर हँडल वर पण त्यांनी स्वतः तो मजकूर टाकलेला आहे त्यामध्ये अखंड हिंदुस्थानाचे आमचे सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचा ज्यांनी अपमान केला त्याच्यावर तर कडक कारवाई झालीच पाहिजे पण काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी ह्या याच्यामध्ये त्यांच्या मजकुरामध्ये त्यांनी असं म्हटलं की त्याला जेव्हा कोल्हापूर पोलिसांनी अटक केली तेव्हा प्रतीक पडवेकर हे त्याच्यासोबत होते आणि प्रतीक पडवेकर हे सीएमओ म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयाचे कर्मचारी आहे निदांत खोटा बोलणारा अतुल लोंढे हा व्यक्ती हा काँग्रेसचा प्रवक्ता कसा असू शकतो विना अभ्यासानी त्या प्रतीक पडवेकरचा भाजपाशी काहीही संबंध नाही त्या प्रतीक पडवे मुख्यमंत्री कार्यालयशी काही संबंध नाही आणि तो समाजामध्ये द्वेष पसरवू इच्छितो दोन जातीमध्ये भांडण लावू शकतो सोबतच या महाराष्ट्रामध्ये नाही तर अख्ख्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना मानणारा सर्व वर्ग त्यामध्ये सर्वात जास्त मानणारा म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि खुद्द माननीय मुख्यमंत्री हे छत्रपती शिवाजी महाराजांचे अनन्य सेवक आहे नितांत भक्ती नितांत श्रद्धा त्यांची छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांवर आहे आणि अशा वेळेस तो मुख्यमंत्री मान्य मुख्यमंत्री साहेबांच्या विरोधात गरव ओकतो खोटी बदनामी करतो म्हणून आज भारतीय जनता पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमचे मान्य आमदार कृष्णाभाऊ खोपडे आमदार आमचे प्रवीणजी दटके आणि सर्व भाजपाचे कार्यकर्ते पदाधिकारी आज आम्ही इथे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करायला आलो आहे भारतीय न्याय संहिता पाचशे एक म्हणजे बदनामी कारक करणे मोठ्या माणसाची खोटी बदनामी करणे भारतीय न्याय संहिता पाचशे दोन तीन पब्लिक तीन म्हणजे एका समाजामध्ये शांती भंग करून समाजामध्ये द्वेष पसरवणारे वक्तव्य निर्माण करणे आणि तीनशे त्र्याण्णव भारतीय न्याय भारतीय न्याय संहिता दोनशे त्र्याण्णव हे सर्व नॉन वेलेबल अफेन्स आहे हे सर्व अफेन्स आम्ही त्यांच्यावर दाखल केलेले आहेत दाखल करण्यासाठी इथे आलेलो आहेत विनाकारण अतुल लोंडे समाजामध्ये बदनामी करतो आहे विनाकारण माननीय मुख्यमंत्री साहेबांची बदनामी करतो आहे आणि शिवप्रेमींमध्ये पण भ्रम निर्माण करतो आहे अतुल लोंडे नाहीत तर त्यांची परंपरा राहिली आहे आतापर्यंत फेक नेरेटिव्ह तयार करण्याची प्रत्येक वेळेस ते फेक नेरेटिव्ह करून दंगली घडवणे जातीम जातीमध्ये भांडणं लावणे सोबत महापुरुषांचा सुद्धा अपमान करणे हे आतापर्यंत काँग्रेसचं सर्व इतिहास आहे त्या इतिहासाच्या पावलावर पाऊल देऊन अतुल लोंडे हे प्रवक्ते चाललेले आहेत आज आम्ही त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि आम्ही हे सहन करणार नाही अटके संदर्भात काही माहिती का लपवल्या जात आहेत हा प्रश्न आता आमच्यासारख्या सगळ्यांना पडलेला आहे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे शिवप्रेमी असाल तर आम्हाला जी माहिती मिळते ती खरी की खोटी हे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी आणि जे पोलीस तेलंगणाच्या मंचेरियामधून अटक करून आणले त्यांनी सांगावे आमची माहिती अशी आहे की प्रतीक पडवेकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात काम करणारे कर्मचारी प्रशांत कोरटकर सोबत होते आणि त्यांना जेव्हा अटक झाली तेव्हा ती अटक त्यांच्यासोबत झाली ते सोबत कोल्हापूरचे पोलीस त्यांना घेऊन गेले पण त्यांना का लपवून ठेवला आहे त्यांना का दाखवत नाही आणि खरी मदत कोण करत होतं हे पुढे का येत नाही हा महत्वाचा प्रश्न आहे सांगा गृहमंत्री साहेब मुख्यमंत्री साहेब आमच्याकडे आलेली माहिती खरी आहे की खोटी आहे इंडिया न्यूज टू ट्वेंटी फोर ब्युरो रिपोर्ट नागपूर